श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी वर्षातील पहिले आणि सर्वात गंभीर सूर्यग्रहण होणार आहे. या दिवशी फक्त एक वाटी गहू हा छोटासा उपाय करू शकतो. श्रीमंत मित्रांनो, सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही तारीख क्षुल्लक नाही. ही तारीख तुमच्या मनात ठेवा, कारण मित्रांनो दोनशे वर्षानंतर या दिवशी विश्वात एक महान मिलन होणार आहे, जे अत्यंत दुर्मिळ आहे. मित्रांनो, या दिवशी सूर्य उगवेल, परंतु दिवसाच अंधाराचे वातावरण जाणवेल आणि या महाआघाडीच्या दरम्यान सहा राशींचे भवितव्य चमकणार आहे. होय मित्रांनो, या दिवशी सहा राशी एकत्र चमकतील आणि म्हणूनच हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. मित्रांनो, सतरा फेब्रुवारीचे हे ग्रहण काही लोकांसाठी अडचणी आणू शकते, पण काही लोकांसाठी तो एक आशीर्वाद असू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की या दिवसापासून कोणाचे नशीब नवीन सुरुवात करणार आहे. पण त्याच वेळी मित्रांनो, तुम्हाला या दिवशी गव्हाचा एक अतिशय अद्भुत उपाय देखील करावा लागेल आणि हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी थोडा वेळ घ्या. सर्वप्रथम तुम्हाला हा व्हिडिओ आवडला पाहिजे आणि खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये जय सूर्यदेव असे लिहिले पाहिजे. मित्रांनो, ग्रहणाचे नाव ऐकताच मित्र अनेकदा त्याला भीतीचा विषय बनवतात. कोणीतरी म्हणते की सूर्यग्रहण येत आहे, म्हणजेच ग्रहण विनाश आणते. काही म्हणतात की ते विनाश आणते, तर काही म्हणतात की हे मृत्यूचे लक्षण आहे किंवा काही मोठे दुर्दैव आहे. पण मित्रांनो, सत्य हे आहे की ग्रहण चांगलेही नसते आणि वाईटही नसते. हा केवळ निसर्गातील बदल आहे आणि या बदलामध्ये तेच लोक पुढे जातात जे हुशारीने वागतात. मित्रांनो, आपल्या ऋषींनी ग्रहण महत्त्वाचे असल्याचे वर्णन केले आहे, कारण ते माणसाला थांबून विचार करण्याची संधी देते. जेव्हा सूर्य पूर्णपणे आकाशात झाकलेला असतो तेव्हा असे वाटते की निसर्ग आपल्याला काही काळ राहण्यास सांगत आहे. तुमच्या आयुष्याकडे बघा, तुमच्या चुका समजून घ्या आणि नवीन मार्ग निवडा. पण काही लोकांनी वेगवेगळ्या गोष्टी सांगून ग्रहण खूप भीतीदायक बनवले आहे. ग्रहणांचे नाव ऐकताच लोकांच्या मनात भीती निर्माण होऊ लागली आहे. मित्रांनो, सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चे हे सूर्यग्रहण खूप खास आहे, कारण हे केवळ एक खगोलीय घटना नाही, तर सामूहिक ऊर्जेमध्ये एक मोठा बदल आणणार आहे. होय मित्रांनो, अशी महाआघाडी दोनशे वर्षानंतर तयार होत आहे. जेव्हा असे ग्रहण होते तेव्हा अशी सभा तयार होते.
त्यामुळे वातावरणात भरपूर ऊर्जा वाहत आहे. हवेचे स्वरूप बदलते. काही लोक अस्वस्थ होतात. झोपेचा अभाव, मनात विचित्र विचार येऊ लागतात आणि काही लोकांमध्ये सर्व प्रकारचे नकारात्मक विचारही येऊ लागतात. हे सर्व घडते कारण ग्रहणावेळी पृथ्वी, सूर्य आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात आणि याचा आपल्या मानसिक स्थितीवर खूप खोल परिणाम होतो. पण काळजी करू नका, घाबरू नका, गरज नाही. जे लोक या वेळेचा हुशारीने वापर करतात त्यांच्यासाठी हे ग्रहण कोणत्याही आशीर्वादापेक्षा कमी नाही. ती कोणत्याही भेटवस्तूपेक्षा कमी नाही. हो मित्रांनो, घाबरू नका. सूर्यग्रहण केवळ नकारात्मक परिणाम आणत नाही. सूर्यग्रहण देखील तुमच्या जीवनावर काही चांगले परिणाम आणते. आपल्या सवयी बदला, चुकीच्या व्यक्तीला सोडून द्या, देवावर विश्वास ठेवा आणि कठोर परिश्रम करा. मग तुम्हाला दिसेल की तुम्ही सूर्यग्रहणाला घाबरणार नाही, परंतु हे ग्रहण देखील तुम्हाला आशीर्वादासारखे वाटेल. मित्रांनो, सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारे सूर्यग्रहण खूप भयंकर आणि खूप खास असणार आहे. होय मित्रांनो, कारण आम्हाला माहिती आहे की तुमच्या आयुष्यात काही काळापासून पैशाची कमतरता आहे. तुमच्या आयुष्यातील समस्यांना अंत नाही. तुमच्या आयुष्यात पुन्हा पुन्हा नवीन समस्या उद्भवत आहेत आणि आता तुम्ही पूर्णपणे थकलेले आहात. आता काय करावे हे देखील तुम्हाला समजत नाही. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की या ग्रहणानंतर सहा राशी करोडपती होणार आहेत. सूर्यग्रहणाच्या वेळी सहा राशींचे भवितव्य बदलणार आहे. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये वेळ खूप शक्तिशाली मानली जाते. ही केवळ एक खगोलीय घटना नाही, तर जीवन बदलणारी वेळ मानली जाते. जेव्हा सूर्य चमकतो तेव्हा आपल्या आयुष्यातील जुन्या दुःखांचा अंत होतो आणि एक नवीन नियती सुरू होते. मित्रांनो, काही महत्त्वाच्या आणि आवश्यक गोष्टी आहेत ज्यांच्या आपल्याला सूर्यग्रहणादरम्यान विशेष काळजी घ्यावी लागते. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये याबद्दल सर्व काही सांगेन, शेवटपर्यंत टिकते. पण त्यापूर्वी या ग्रहणाची वेळ किती आहे हे मित्रांना माहीत आहे. मित्रांनो, सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सव्वीस वाजता ग्रहण सुरू होईल, जे संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस वाजता शिखरावर पोहोचेल आणि रात्री आठ वाजता संपेल. म्हणजेच मित्रांनो, एकूण ते दोन ते तीन तास टिकणार आहे. सुतक काळाबद्दल बोलायचे झाल्यास परंपरेनुसार सुतक काळ हा सूर्यग्रहण होण्याच्या बारा तास आधी येतो.
आता मित्रांनो, तुम्हाला सूतक काळापासूनच सावधगिरी बाळगणे सुरू करावे लागेल, कारण सूतक काळापासूनच आपल्या जीवनावर ग्रहण प्रभाव पडू लागतो आणि हे ग्रहण मित्र आपल्याबरोबर एक अत्यंत दुर्मिळ संबंध आणत आहेत, जो संपूर्ण दोनशे वर्षानंतर तयार होत आहे. अशा परिस्थितीत मित्र विशेषतः काळजी घेतील की ते ग्रहणादरम्यान अन्न खाण्यास विसरणार नाहीत. आता ग्रहण होण्याच्या अगदी आधी अन्न खाऊ नका. ग्रहणादरम्यान खाल्ले जाणारे अन्न अशुद्ध मानले जाते, ते विष मानले जाते. म्हणूनच मित्रांनो, ग्रहणादरम्यान तुम्हाला काहीही खाण्याची गरज नाही. काही लोकही आहेत. आता ती सहा राशी चिन्हे कोणती आहेत लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, हे ग्रहण कुंभ राशीच्या सर्व लोकांसाठी खूप चांगली संधी घेऊन येणार आहे. एक संधी आली आहे. होय मित्रांनो, म्हणूनच तुम्ही हे केले पाहिजे. तसेच मित्रांनो, तूळ, सिंह, मिथुन, धनु आणि मेष या सहा राशी आहेत ज्यांच्यासाठी हे ग्रहण खूप खास असतील. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोनशे वर्षानंतर या दिवशी विश्वात एक महाआघाडी तयार होत आहे. अशा परिस्थितीत मित्रांनो, या ग्रहणामुळे तुमच्या जीवनावर खूप परिणाम होईल आणि या ग्रहणानंतर तुमच्या नशिबाला एक नवीन वळण मिळणार आहे. तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण मिळेल. हे लक्षात ठेवा की या ग्रहणामुळे तुम्हाला काही गोष्टी सोडून द्याव्या लागतील. होय, तुम्ही मांस, दारू, जुगार यासारखी काही चूक केली तर, जर तुम्ही असे करत असाल तर कोणत्याही प्रकारची चूक, ती चुकीची सवय आता सोडून द्या. हा काळ तुमच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, प्रत्येकाला अशी संधी वारंवार मिळत नाही. तसेच ग्रहण होण्यापूर्वी आणि नंतर तुमचे घर आणि तुमचे मन स्वच्छ ठेवा. होय, आम्ही बाहेरचे स्वच्छ कपडे घालतो. नवीन कपडे घाला. प्रत्येकाला सुंदर दिसण्याची इच्छा असते, पण कोणीही त्यांचे मन स्वच्छ ठेवू इच्छित नाही. कोणीही आपले मन स्वच्छ ठेवू इच्छित नाही. म्हणूनच तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडवून आणावा लागेल. तुम्ही तुमचे मन स्वच्छ ठेवले पाहिजे. आपले घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. तसेच मित्रांनो, तुमच्या संपूर्ण दिवसाचा एक नित्यक्रम तयार करा. तुमच्यापैकी बरेच जण सकाळी खूप उशिरा उठतात. काही लोक नऊ वर उठतात, इतर दहा. ते चुकीचे आहे.
असे केल्याने तुमच्या जीवनात नेहमीच नकारात्मकता येईल. तुमच्या जीवनात नेहमीच नकारात्मक ऊर्जा असेल. तुमचा आत्मविश्वास कमी होईल. म्हणून या ग्रहण दिवशी महासंगम तयार होत आहेत. मग ग्रहणादरम्यान प्रतिज्ञा करा की मी माझ्या सवयी सुधारेल, मी माझी दिनचर्या बदलण्याचा प्रयत्न करेन. सकाळी तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताला उठावे लागेल. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा दररोज सूर्यदेवाला पाणी अर्पण करा. होय मित्रांनो, सूर्यदेवाला दररोज पाणी अर्पण केल्याने तुमच्या मनातील चुकीच्या विचारांचा अंत होईल, तुमच्या मनातून नकारात्मकता दूर होईल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढू लागेल आणि तुम्हाला आतून स्वतःमध्ये खूप आत्मविश्वास जाणवेल. म्हणजेच जर मित्र तुम्हाला सोप्या शब्दात समजावून सांगत असतील तर ग्रहण मनुष्याच्या जीवनावर नकारात्मक आणि सकारात्मक असे दोन्ही परिणाम सोडते. हे आपल्यासोबत ऊर्जा आणि शक्ती दोन्ही आणते. पण आता लोक घाबरले आहेत. जे लोक देवावर विश्वास ठेवत नाहीत, माझा देवावर विश्वास नाही, लोक नेहमीच नकारात्मक विचार करतात. जे नेहमी स्वतःबद्दल वाईट विचार करतात की मी हे काम करायला जाईन तर हे काम बिघडू नये, जर मी ते करणार आहे तर ते होणार नाही, मला कुठेही दुखापत होणार नाही, माझी मेहनत वाया घालवू नका. ज्या लोकांच्या मनात नकारात्मक विचार असतात त्यांच्या मनात भीती असते, त्यांच्या मनात नकारात्मकता असते, त्यांच्या जीवनावरही ग्रहणांचा नकारात्मक परिणाम होतो. पण सकारात्मक विचार असलेले लोक त्यांचा उत्साह उंचावतात, ते देवावर विश्वास ठेवतात आणि ग्रहणादरम्यान देवाच्या नावाचा जप करत राहतात, प्रार्थना करत राहा. ग्रहण त्या लोकांना हानी पोहोचवत नाही, त्यांच्यासाठी ग्रहण ही एक सकारात्मक शक्ती बनते, तो एक आशीर्वाद बनतो. यामुळे तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होईल. नकारात्मकता जी तुमच्या कामात वारंवार अडथळे निर्माण करत आहे, नकारात्मकता जी तुमच्या कामात वारंवार अडथळे आणत आहे, ती नकारात्मक ऊर्जा संपते आणि तुम्हाला असे वाटू लागते तुमच्या आयुष्याची ही एक नवी सुरुवात असल्यासारखे वाटते. आता तुमच्या जीवनात एक नवीन बदल येत आहे. आणि मित्रांनो, सतरा फेब्रुवारीचे हे ग्रहण तुम्हाला या गोष्टींचा अनुभव देईल. फक्त आम्ही तुम्हाला सांगितलेल्या सावधगिरीची तुम्ही विशेष काळजी घ्याल. तसेच आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय, गव्हाची वाटी काहीही दिसत नाही. बघा, तुमच्या घरात गव्हाची वाटी आणि लाल कापड मिळेल. फक्त एक लहान पाऊल हे काम करेल.
मग ते पहा, ग्रहण संपल्यानंतर जेव्हा तुम्ही ही वाटी दान कराल किंवा ती गाय एखाद्या गायीच्या आईला खाऊ घालाल तेव्हाच तेव्हापासून तुम्हाला खूप सकारात्मक वाटेल. पण असे करताना आळशी होऊ नका. जर तुम्ही विश्वासाने उपाय केला तर तुम्हाला खूप चांगले परिणाम मिळतील आणि उपायाचा परिणाम देखील दुप्पट आणि चौपट होईल. मनातून लोभाची भावना दूर करणे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.